Audio Jungle.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, वेगवेगळे उपक्रम राबवत आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक सामाजिक उपक्रम राबवले पाहिजे. बाकीचे सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ घेता आले, गरीब लोकांना त्याचा लाभ घेता आला पाहिजे, वृक्षारोपण करता आले पाहिजे. काय मग जेवढी सेवा करता येईल देवेंद्र सप्ताहाच्या वतीनं तेवढी सेवा आम्ही आमच्या वतीने करत आहेत.
ला लाडक्या बहिणीच्या माध्यमातून अ, अनेक अ, म्हणजे महिलांना अ, याचा लाभ होत आहे आणि एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून अ, अ, देवेंद्र फडणवीस यांची अ, वाटचाल सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
धन्यवाद. नाही, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून साहेबांनी सर्वांना आता म्हणजे लाभ दिलेलाच आहे. मुळात मध्ये यशस्वी पण योजना झालेली आहे आणि साहेबांना त्याचा आशीर्वाद सुद्धा भेटलेला आहे. त्यामुळे परत साहेब मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले आहेत.
आणि अ, युवा वर्गासाठी काय सांगाल, काय काय अपेक्षा युवा वर्गासाठी?
युवा वर्गांसाठी साहेबांनी म्हणजे भरपूर काही उद्योग बाहेर देशातले आणलेले आहेत. मराठवाड्यात जवळपास मला आकडा सांगता येणार नाही एवढा मोठा आकडा, एवढे प्रोजेक्ट मराठवाड्यात आणलेले आहेत. संभाजीनगरला आणले आहेत, एम I D C संभाजीनगरमध्ये आणलेले आहेत, बाकी सर्व जिल्ह्यामध्ये आहेत. आता आपल्या जिल्ह्यामध्ये कितीतरी प्रोजेक्ट मोठ्या कंपन्या करत आहेत. हे सर्व प्रोजेक्ट माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाने सर्व महाराष्ट्रात आणि सर्व मराठवाड्यात चालू आहेत.
बीड जिल्ह्यासाठी काय परिवर्तन व्हावं असं आपल्याला आपली इच्छा आहे?
बीड जिल्ह्यासाठी साहेबांनी परिवर्तन चालू केलेलं आहे ना. सर्व काही म्हणजे रस्त्याचे कामं चालू आहेत, मोठे प्रोजेक्ट चालू आहेत, महिलांसाठी योजना चालू आहेत, विद्यार्थ्यांसाठी वगैरे मार्गदर्शन शिबिर चालू आहेत, बाकी सर्व सुरळीत चालू आहे आणि साहेबांचा म्हणजे यशस्वी कार्यकाळ चालू आहे.
बीड आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या वतीनं अ, अनेक ठिकाणी
रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे जिल्ह्याच्या वतीनं. मान्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. मान्य जिल्हा अध्यक्ष शंकर देशमुख आणि सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने बीड जिल्हा मुख्य कार्यालय इथं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. पंकजताईंचा वाढदिवस आहे सव्वीस जुलैला, त्या दिवशी रक्तदान ठेवलेलं आहे. आज रक्तदान चालू केलेलं आहे, सव्वीस पर्यंत रक्तदान शिबिर चालू आहे. येस. अलीकडे सर्व थोडं.
वया वया इकडं होत्या.
दुसरे.
आपण पोरच सांगितलं, आपल्याला पोरच गोळा करणार ना.
लवकर होत म्हणजे लगेच नात नाही होऊ शकत. हा, दुसरं काही
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आपले धनराजप्पा मुंडे यांच्यातर्फे आपल्या सेवा गुरुकुल व संस्कार गुरुकुल आणि ज्ञानगंगा शिवालय गुरुकुलमध्ये या ठिकाणी या चिमुकल्यांना फळ वाटप तसेच शालेय साहित्य वाटप, वृक्ष वृक्ष लागवड या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित भाजपा युवा नेते आदरणीय धनराजप्पा मुंडे तसेच
बघितलं होतं तुला त्याच्यात कोणाला तिथे बॅनर आहे. कुठं
आपल्यामध्ये उपस्थित असणारे छगनजी आंधळे भावी पंचायत समिती सदस्य, ते माजी नगरसेवक भावी नगरसेवक प्रेमदासजी राठोड, सुभाष आदरणीय सतीश बाप्पा मुजमुले या ठिकाणी उपस्थित आहेत.
गेलो तिथे माझं तसं आणखी घ्यायचं ना परवा दिवशी आपल्याला ताईच्या वाढदिवसाला
सर्वांच्या उपस्थितीमध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये भाजप तळागाळामध्ये पोहोचवलं असे आपले
तर जरा मी हरपून आलो.
विठ्ठल, ए विठ्ठल,
टाळ्या वाजवा. धन्यवाद
अलीकडे
नाही आज विठ्ठल.
सर्व सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपल्यामध्ये त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न दिवस धनराजजी राठोड यांनी करावे अशी विनंती त्यांना करतो.
एक चक्कर ऐका ना, ओके, सगळ्यांना एकाच हे करू
अरे विठ्ठल असं अरे आज
यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
ये इकडे पत्रकार इकडे पत्रकार आहे, चला अण्णाचा सत्कार.
वरुणीचे दबंग पत्रकार आदरणीय सतीश बाप्पा मुजमुले यांचा सत्कार सुभाष राठोड यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. या
या
विठ्ठल एवढी अजून तू
या पत्रकार साहेब.
आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले दबंग पत्रकार बाबुरावजी तिडके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी पत्रकार
अगोदर
बंटी
मोठे पोरं या आणि बारीक दोन या, एकदम बारीक दोन तीन कृष्णाचं बारीक दोन तीन या फक्त.
वडवणी येथे वर्गाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले धनराज आप्पा मुंडे मित्रमंडळाच्या वडवणी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य
खवडा ना खवडा बंटे
हात टाकायचं.
तसेच वृक्षारोपण विद्यार्थ्यांना वाटप वाटप केलेलं
या बारीक पोरं.
ते धनराज आप्पा मुंडे यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून श्री सामाजिक उपक्रमाने लोकप्रिय मुख्यमंत्री तथा या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण होताना आपण पाहत आहात व शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप, वह्या, पुस्तके वाटप होत असून या कार्यक्रमाला वडवणी शहरातील नागरिक सह नेते मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित असताना आपण पाहत आहात. हे पहा विद्यार्थी विद्यार्थ्यांना देखील चांगल्या
त्यानंतर दुसरा कार्यक्रम आपला आहे की शालेय साहित्याचे आपण आहे रजिस्टर वाटप, त्या या ठिकाणी आपले युवा नेते धनराजआप्पा मुंडे यांच्या हस्ते होईल. सुरुवातीला मी छोट्या मुलांना विनंती दोन दोन या
बारीक बारीक सात आठ पोरं या, फक्त बारीक बारीक या, सगळे बारीक या.
ये ना अण्णा.
घेतलं का? बोला ना तितके साहेब, तुम्ही काहीच बोला ना. वया वाटा
धनराज आप्पा मुंडे यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून वडवणी येथे वर्गाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं असतो.
एक नाही झालं झालं
शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप होत असून खाऊचे देखील लागलीच वाटप होणार आहे. हा कार्यक्रम सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सिने साजरा होत असून सिने चाललेले असल्यामुळे त्यांचे सर्वत्र विद्यार्थ्यांना हे.
चला तुमच्या हातात वया घ्या तुमच्या. चला बसा. मध्ये खेळायचं घेता नाही बाया, बस.
तू घेतली
तिने अगोदरच घेतली. हवा गडबड करू नका, सगळ्याला वाटप झालं.
सर काय आपण फक्त बाजूला ठेवा.
सकाळी.
मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या अ, वाढदिवसानिमित्त आज आपण अ, व- वेगवेगळे उपक्रम घेतलेत, काय सांगाल त्याबद्दल?
माननीय लोकनेते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा सर्वप्रथम आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणून शालेय साहित्य वाटप, फळं वाटप आणि झाडं वृक्षारोपण करणे हा वडवणी तालुक्यामध्ये आम्ही उपक्रम राबवत आहेत. बस.
ते सांगा एक मिनिट.
Bluetooth mode.
ए फळवर धरा रे.